आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी, दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी माहेर मंगल कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडी परभणीच्या वतीने ओबीसी भटक्या विमुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेच्या आयोजनासंदर्भात बैठक पार पडली. दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी भटक्या विमुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेचे आयोजन करण्यात येणार आहे. त्या महासभेच्या आयोजनाच्या संदर्भामध्ये पूर्वतयारी म्हणून आज वंचित बहुजन आघाडीची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राहुल धबाले, परभणी.
माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. त्याच अनुषंगानं ओबीसीमध्ये जी भीतीची भावना आहे की बाबा आमचं आरक्षण जातं की राहतं, या संदर्भामध्ये येणाऱ्या 25 फेब्रुवारीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची ओबीसी भटक्यामुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेचं आयोजन आज केलेलं आहे. त्या संदर्भाची आढावा बैठक आणि पूर्वनियोजनाची बैठक आज माहेर मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आली आणि त्या सभेच्या संदर्भामध्ये ज्या ज्या नियोजन समित्या गठीत करण्यात येणार आहेत त्याचीही चर्चा करण्यात आली आणि येणाऱ्या काळामध्ये त्या जी सभा होणार आहे ती अशी भव्य दिव्य सभा ही मराठवाड्यामध्ये आत्तापर्यंत झाली नसेल अशा प्रकारची सभा परभणीमध्ये घेण्याचा मानस वंचित बहुजन आघाडी परभणीच्या वतीनं इथं करण्यात आला.